प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या भ्याड हल्लेखोरावर कठोर कारवाई करावी. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथील कार्यक्रमास जात असताना दीपक काटे यानं भ्याड हल्ला केला. या हल्ल्याचा कडेगाव तालुका शिवफुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीनं तीव्र जाहीर निषेध करत आहोत. या हल्ल्यामागे कोणाचं कट कारस्थान आहे याचा राज्य सरकारनं तात्काळ शोध घेऊन हल्लेखोर व संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा पुढील काळात समविचारी पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. याबाबतचं निवेदन काल गुरुवार दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार कडेगाव यांना देण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष परशुराम माळी, आरपीआय एचे जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, पाणी संघर्ष समितीचे संस्थापक डी एस बापू देशमुख, श्रमिक दलाचे भाऊसाहेब यादव, वंचित बहुजन आघाडीचे जीवन करकटे, जनता क्रांती दलाचे अजित पाटोळे, अनिसचे नितीन मदने, आरपीआय आठवले गटाचे जितेंद्र सोरटे, बहुजन पक्षाचे वैभव पवार, आरपीआय एचे सिद्धार्थ माने, रुपेश कांबळे, हनुमंत मंडले, शेतकरी संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते परशुराम काळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.